संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली व संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या पालखीचे प्रस्थान नुकतेच आळंदी व देहू येथून झाले. माऊलींची पालखी दिवे घाटातून जात असताना एका 70 वर्ष वयाचे वृद्ध वारकरी तोल जाऊन दरीत पडले. ही गोष्ट बाजूलाच वारकऱ्यांची सेवा करत असलेले डॉक्टर किरण थोरात यांना एका आजीने सांगितलं. विलंब न करता जेथे वारकरी दरीत पडले तेथे डॉक्टर थोरात दरीमध्ये उतरले. काही अंतरावर खाली गेल्यानंतर दरीत पडलेल्या वारकरी बाबांना आवाज देऊन डॉक्टर थोरात यांनी घाबरू नका, तुम्हाला घ्यायला मी आलो आहे असे सांगितले. यावेळी दरीत पडलेल्या वारकऱ्यांच्या डोक्याला जखम होऊन मोठा रक्तस्राव होत होता. तेथेच त्याच वारकऱ्यांचा पंचा घेऊन तो स्वच्छ झटकून बाबांच्या जखमेवर डोक्याला बांधला. ही बाब डॉक्टर थोरात यांच्या मित्रांच्याही लक्षात आल्यानंतर डॉक्टर थोरात यांच्या पाठोपाठ तेही खाली दरीत उतरले. हे करत असताना या घटनेचा व्हिडिओ त्यांच्या मित्रांनी काढला. काही वेळानंतर डॉक्टर थोरात व त्यांच्या सहकाऱ्यांनी बाबांना हळूहळू हात धरून वर आणले. याचवेळी NDRFचे जवान व पोलीस पोहोचण्यापूर्वीच वृद्ध वारकरी बाबांना डॉक्टर थोरात व त्यांच्या सहकाऱ्यांनी वर काढून अँब्युलन्समध्ये घेऊन रुग्णालयात पोहोचवले. यावेळी दरीत पडलेल्या बाबांच्या मुखातून काही वाक्य आली, ती म्हणजे तुमच्या रूपात आज मी पांडुरंग पाहिला. हे ऐकून त्यांचे डोळेही पाणावले. नेमका कसा हा घटनाक्रम घडला आहे याविषयी सविस्तर जाणून घेतलंय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूया.
आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की श्री क्षेत्र आळंदी व श्री क्षेत्र देहू येथून संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्या नुकत्याच पंढरपूरकडे रवाना झालेल्या आहेत. ही पालखी, संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ज्यावेळेस दिवे घाटातून पुढे मार्गक्रमण करत होती त्याचवेळीस एक दुर्घटना घडली की एक वृद्ध 80 वर्षाचे वारकरी त्या दरीत कोसळले, त्या घाटाच्या बाजूला असलेल्या दरीत कोसळले. आणि नेमकं ही बाब डॉक्टर किरण थोरात यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी कशा प्रकारे त्या वृद्ध वारकऱ्याला रेस्क्यू केले, त्याला वाचवले, जीवनदान दिले, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. प्रथमतः आपला आवाजमध्ये मी आपलं स्वागत करतो. आपलं नाव सांगा.
मी doctor Kiran Thorat, director of West Hill Hospital, Narayangaon. त्या दिवशी दिनांक 22 तारखेला दिवे घाटामध्ये आम्ही आरोग्य शिबिराचा एक कॅम्प लावला होता हॉस्पिटलतर्फे. आणि कॅम्प करत असताना एक आजी आल्या. त्या आजी आल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की घाईघाईत होत्या आजी. आजीने सांगितलं की लवकर चला, लवकर चला, बाजूला एक बाबा दरीत पडलेत, डोंगरातनं खाली पडलेत. आम्ही आमच्या हातातली कामं पूर्ण सोडून मी वैयक्तिक त्या बाजूला डोंगराच्या कडेला धावायला लागलो. आणि पळत असताना मला जाणवलं की बाबा एक 70-80 फूट खोल दरीमध्ये पडलेत. एक 70-80 फूट खोल जाताना मी हळूहळू बसून बसून मी खालीपर्यंत पोचलो. जसं मी बाबांच्या जवळ पोचलो, बाबांना मी सांगत होतो की घाबरू नका बाबा, थांबा, मी आलो आहे, मी येतोय. हे करत असताना एक 40-50 फूट कसे क्रॉस झाले मला लक्षात नाही आलं. आणि एक जसे 40-50 फूट क्रॉस झाल्यानंतर एक पूर्ण शाफ्ट असा उतार होता, तिथं मी बाबांचा एक पंचा पडला होता, तो पंचा उचलला, एका झाडाला बांधला आणि त्या झाडाला धरून धरून मी खाली गेलो. बाबांना मी हात दिला, बाबांना तिथून एक 10-15 फूट वरती घेऊन आलो. आणि
जखमी अवस्थेत जेव्हा ते तुम्ही त्यांना पाहिलं, त्यांच्या डोक्याला लागलं होतं ना, तर मग नेमकं काय प्रतिक्रिया त्यांची आली बाबांची, किंवा ते शुद्धीत होते का?
हां. बाबा शुद्धीत होते, पण बाबा पूर्ण डोक्याला हात लावून एक गहन विचारात होते. एक बाबांना असं वाटत होतं की म्हणजे भरपूर ठिकाणी जखमा होत्या बाबांना, त्यातली प्रामुख्याने जखम उजव्या साईडला डोक्याला होती. आणि तिथं मी पोचलो त्यावेळेस त्यांचा परत एक दुसरा पंचा होता, तो पंचा घेऊन मी ती डोक्याला त्यांच्या पट्टी बांधली, रक्तस्राव थांबवला आणि एक 10-15 फूट घेऊन वरती आलो.
त्यावेळेस जेव्हा बाबांनी तुम्हाला पाहिलं की खाली खाली खोल नव्हतं, खोल होतं, तर त्यावेळेस त्यांची काय भावना होती? म्हणजे
बाबा स्तब्ध होते. बाबांना कुठल्याही प्रकारची जाणीवच नव्हती की आपल्याला कुठं लागले, किती लागले. बाबा मी गेल्यानंतर बाबांनी जसा हात दिला तसा माझ्या हाताचा नमस्कार केला आणि मग तिथून मी त्यांना घेऊन वरती आलो 10-15 फूट. ते 5-10 सेकंदाचाच इन्सिडेंट झाला तो आणि तिथून आम्ही त्यांना घेऊन वरती आलो.
तुमच्याबरोबर काही सहकारी तुमच्या मागे आले?
माझे 2 मित्र होते, डॉक्टर आणि 2 नॉन मेडिकल मित्र होते, जे पायाची मसाज वगैरे करायला आले वारकऱ्यांची. ते त्यांना म्हणजे त्या आजी फक्त मला सांगितलं त्यांनी की चला चला खाली जायचंय. मी पळत सुटल्यानंतर त्या 2 मित्रांना काही जाणीव झाली की डॉक्टर पळत सुटलेत, मग हा काहीतरी घडलंय.
काहीतरी घडलं.
मग ते माझ्या मागं ते पळत सुटले आणि मग जसं दरीच्या कॉर्नरला आल्यानंतर सगळ्यांना दिसत होतं की ऍक्च्युली चाललंय काय किंवा झालंय काय असं.
तोपर्यंत पोलीस किंवा NDRFचे जवान त्यांना समजलं होतं?
ॲक्च्युली मी खाली उतरत होतो त्यावेळेस माझी जी टीम होती बाकी डॉक्टर्सची, ती बाजूलाच पोलीस होते. पोलिसांना इन्फॉर्म केलं. तिथं NDRFची टीम होती, अग्निशामकची टीम होती. पण अग्निशामकची टीम यायला जे 3-4 मिनिट लागले, त्या 3-4 मिनिटमध्ये आम्ही बाबांना घेऊन निम्मा रस्ता क्रॉस करून आलो होतो असं. नंतर त्यांनी सहकार्य केलं NDRFनी. बाबांचा जे काही बॅग होती, बाबांचा मोबाईल होता, ते शोधण्यासाठी NDRFची टीम गेली होती खाली असं.
नक्कीच हा इन्सिडन्स खूप अंगावर शहारे आणणारा आहे आणि साक्षात मला पांडुरंगच माझ्यासमोर मला घ्यायला आला. ज्यावेळेस मी दरीत पडलो तर मला समोर पांडुरंगच या डॉक्टरांच्या रूपाने आला, अशाच भावना कदाचित त्या वारकऱ्यांनी व्यक्त केल्या असाव्यात. कॅमेरामॅन नीरजसह मी किरण वाजगे, आपलाआवाज, नारायणगाव.